नमस्ते, मी जयश्री डिंबळे बोलतेय, Pune24 न्यूजची प्रतिनिधी. तुम्ही पाहू शकता की आज नदीमध्ये सुमारे 29,000 क्युसेकने सकाळी 9:30 वाजता पाणी सोडलं गेलंय. त्याच्यानंतर साधारण 11 वाजता 35,000 क्युसेकने पाणी सोडलं गेलंय. नदीपात्रामध्ये तुम्ही पाण्याचा प्रवाह बघू शकता किती वाढलाय. साधारण जो नदीपात्रातला रस्ता आहे तो सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे. नदी पात्रामध्ये राहणारी जी घरं आहेत ती सुद्धा विस्कळीत झालेली आहे. त्यांना ठिकठिकाणी मंदिरांमध्ये त्यांची व्यवस्था केलेली गेलेली आहे. की एकता नगर येथे देखील लोकांच्या घरामध्ये पाण्याचा शिरकाव झालेला आहे, कारण तिथे जे खडकवासला नदीचं पाणी सोडलं गेलंय तिथून नदी एकता नगरच्या जवळच आहे व तिथली घरं देखील पाण्याखाली आलेली आहेत. तर नागरिकांना सारखा सारखा प्रशासनाने येत्या 2 दिवसामध्ये जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे असा हवामानाचा आढावा आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्यासाठी सारखं सारखं प्रशासन बजावत आहे. प्रशासनाने सांगितलेला जे सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे तो तुम्ही पाळावा, धोक्याच्या ठिकाणी जाण्याचं टाळावं.